वारकरी संप्रदायाकडून समाजाला प्रेरणा, वारीतून मिळणार आनंद अलौकिक, खोपोलीचे उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांचे प्रतिपादन. समाजाला प्रेरणा देण्याचे काम वारकरी संप्रदायाकडून केले जात असून वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना वारीतून मिळणारा आनंद अलौकिक असतो, असे मत khopoli नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. खालापूर तालुक्यातील वणवे येथे दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या दीपोत्सवाच्या कार्यक्रमात राजू गायकवाड बोलत होते. आत्मोन्नती विश्वशांती वारकरी संप्रदाय मंडळ वणवे आणि वैकुंठवासी हबप सदाशिव पार्टे यांच्या प्रेरणेने गेली 37 वर्ष दत्त जयंतीनिमित्त दीपोत्सवाचे आयोजन करण्यात येते. सदाशिव पार्टे यांच्या पश्चात काशीनाथ पार्टे यांनी ही परंपरा कायम ठेवली आहे. दत्त मंदिरात दत्त जयंती निमित्ताने दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दिवसभर मोठ्या संख्येने भाविकांनी श्री दत्त माऊलीचे दर्शन घेतले. दत्त जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप संध्याकाळी आयोजित केलेल्या दीपोत्सवाच्या कार्यक्रमाने झाला. या सोहळ्याला खालापूरचे पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे, सह्याद्री दर्पणचे संपादक अमोल पाटील, पत्रकार दिनकर भुजबळ, विकी भालेराव, काशीनाथ जाधव, प्रसाद अटक, प्रतीक चाळके यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. काशीनाथ पाटील यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले आणि पाहुण्यांचा सन्मानही करण्यात आला. समाजाला प्रेरणा देण्याचे काम वारकरी संप्रदायाकडून केले जात असून वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना वारीतून मिळणारा आनंद अलौकिक असतो, असे मत khopoli नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
प्रेरणा देण्याचं काम, या समाजाला मार्गदर्शन देण्याचं काम मिळालं. आपण नेहमीच महाराज वारी करताय, ह्या वारीतून मिळणारा आनंद मीही आपल्याला आषाढी एकादशीला पंढरपूरने आपलं स्वागत केलं. खरोखर या वारीतून मिळणारा आनंद मग ह्या ठिकाणी मला एवढीच ओळी आठवते, हेची माझी वावी असं जन्मजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकोनी निधिहारी. खरोखर महाराज ते आनंद मिळणारा हा वारीचा क्षण मी भोगला आणि त्या वारकरी संप्रदायामध्ये मला एकरूप होण्याचं काम मला मिळालं.
तर मन इंद्रियांचा राजा असून त्याची काजळी निघावी म्हणून दीपोत्सव आयोजित केला जात असल्याचे ज्येष्ठ कीर्तनकार ढमाळ महाराज यांनी यावेळी सांगितले.
नमस्कारी मज एकाते. तर त्या मनामध्ये, मन हा इंद्रियाचा राजा आहे, त्याची काजळी निघाली पाहिजे.
अशा कार्यक्रमाची समाजाला गरज असून भावी पिढी घडवण्याचे काम या कार्यक्रमातून होत असल्याचे मत संवाद मराठीचे मुख्य संपादक बाबू पोटे यांनी यावेळी व्यक्त केले.
त्यामुळे अशा प्रकारच्या कार्यक्रमांची खरं तर समाजात गरज असून अशा प्रकारचे कार्यक्रम समाजाने केले पाहिजेत असं मला वाटतं. कारण त्यातून तरुण पिढी जी आहे, भावी पिढी जी वेगळ्या मार्गाला जाण्याची शक्यता असते, तिला संतांच्या मार्गावर आणण्याचं काम या माध्यमातून होत असतं. त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम झाले पाहिजेत असं मला वाटतं. आणि ती परंपरा किंवा तशा प्रकारचे कार्यक्रम काशीनाथ पार्टे आणि त्यांचा सगळा परिवार या ठिकाणी या गावामध्ये गेली अनेक वर्षे, म्हणजे 33 वर्षे मला वाटतंय अखंडपणे करतोय. ही कौतुकाची 47 वर्षे करतोय, ही कौतुकाची बाब असून अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या पार्ट्यांचं खरं तर मनापासून कौतुक केलं पाहिजे.
अंधाराकडून प्रकाशाकडे जाणाऱ्या दीपोत्सवात उजळलेल्या अनेक ज्योती लक्ष वेधून घेत होत्या. यावेळी सादर करण्यात आलेला अभंग आणि पसायदान आध्यात्मिक वातावरणाची निर्मिती करत होता.
चराचर मोहरले तुझी मूर्ती पावना, वारिताची मुख नित्य नवा आनंद वारिताची मुख. आरती करिता तेज प्रकाशले नयनी, तेज प्रकाशले नयनी, तेने तेज मिलला एक.
काशीनाथ पार्टे यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाला आणि दीपोत्सवाला तालुक्यातील भाविकांची मोठी गर्दी होती. Shubham Pote, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.